नमस्कार, माझे अंतरंग या चॅनलकरता मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. देणाऱ्याला काही लाखो करोडो रुपये, सोने नाणे हेच सगळे गरजेचे असते असे नाही, खूप काही देता येते. त्याबद्दल आज हा किस्सा अगदी ताजा ताजा. हा व्हिडिओ बनवण्यापूर्वी दोन तासापूर्वी घडलेला. एक माझी मैत्रीण ऑल सीझन कुठलाही बिझनेस तिला चालतो, फक्त पैसे मिळवून घर उदरनिर्वाह चालवण्यासाठी ती आणि आपल्या एका लेकराला शिकवण्यासाठी धडपडणारी एक स्त्री. तर मी शाळेतून येता येता तिच्याजवळ थांबले. तिनं आता सीझननुसार ऊसाचा रस विकण्याचं काम सुरू केलेलं. मग मी येता येता तिथं गाडी लावली आणि तिच्याजवळ थांबले. थांबल्यानंतर मी रस वगैरे घेतला, तिथे थांबले, बसले आणि म्हटलं कसं ठीक आहे म्हटलं, आता माझं मला एक अर्धा लिटरची बॉटल भरून द्या आणि मी घरी जाणार. तर ती म्हणाली ठीक आहे. मग मी तिला पैसे दिले. तर तिथं एक माणूस आला, तर तो म्हणाला कसा मला असाच एक थोडासा सरबत प्यायला द्या. तर ती काय म्हणाली, थोडे तरी पैसे दे, वीस रुपयाला आहे ना तर तू पंधरा रुपये दे, परंतु दे थोडे, माझ्या कष्टाचे थोडे तरी मला मिळू देत, मला गरज आहे. तर मी तिथून निघाले. मी काय त्यांच्या संवादाकडे विशेष लक्ष दिलं नाही. तर मला म्हटल्या, मॅडम तुम्ही परत यावं जरासं. मग परत गेले. तर म्हणे मला गुगल पे आणि फोनपेचं कसं पैसे पाठवायचे ते कळत नाही, तर मला सांगशील का? तर म्हटलं ठीक आहे. तर म्हटलं गुगल पे ओपन करा. तर ते काही पैसे जात नव्हते, त्यांना दाखवत होते मी. मी मग मध्येच मला आठवण आली. मी म्हणाले अहो बँक ऑफ इंडियाचं ते सगळं ट्रान्झॅक्शन बंदच आहे, माझं पण तसंच आहे, तुम्ही एक आधार कार्ड आणि पॅन कार्ड याची झेरॉक्स आणि एक फोटो देऊन या, तिथं एका साहेबांना द्या, त्यांची सही घ्या आणि ते देऊन या, मग आपली सर्व्हिस चालू होईल. तर ते म्हणाले ठीक आहे. मग तिथून मी जायला निघाले. तर तो माणूस तिच्याकडं रस मागतच होता. तर तिनं बिचारीनं दिला थोडासा अर्धा ग्लास, कारण तिला पण परवडणार नव्हतं. ती म्हणाली एवढं ऊसात जाऊन मी तोडून ऊस खांद्यावरून आणल्यात मा मॅडम, एवढ्या उन्हातून ऊन किती लागते बघा. आणि गिऱ्हाईक आमचं बारानंतर, सकाळचं काही एवढं गिऱ्हाईक नसते, मग बाराला येते इथं. तर म्हटलं ठीक आहे. तर अचानक माझं लक्ष गेलं तिच्या केसाकडं. म्हटलं एवढी सुंदर तुम्ही चाफ्याची फुलं घातलीत, कुठून आणलीत? थांबा थांबा म्हणली. तिने लगेच म्हटली का केसातली फुलं काढली, सेफ्टी पिनमध्ये ती फुलं होती पाच. तर मला म्हटली थांबा, मी तीन फुलं नाही मी दोन घालते. तर म्हटलं कशाला तीन, मला दोनच द्या. तर नाही नाही घ्या की तीन. म्हटलं नको, मला दोन द्या. मग मी दोन फुलं घेतली. तर मी म्हटलं आता घरी गेल्यावर घालते. तर म्हणे नाही थांबा, माझ्याकडे पिन आहे की. लगेच पिन काढली, सेफ्टी पिन, आणि द्यायला लागली. तर मी म्हटलं असू दे हो, ठेवा, तुम्हाला कशाला तर लागली तर. आता कशाला तर लागली तर लागली म्हटलं बघू लागल्यानंतर घ्या तरी. तर माझं काही धाडस झालं नाही, मी नाही घेतलं. मी म्हटलं ठीक आहे, मी घरी जाऊन हे फूल केसात घालेन, माळीन. मग मी तिथून जायला निघाले. मग म्हणाले, काय केलं हो, मग तुम्ही कसं केलं सामान जरा सांगा की ते बँकेचं पैशाचं काय केलं ते. तर मी म्हटलं, आता काय पैशाचं काय नाही केलं, मिळत नाहीत पैसे, ट्रान्झॅक्शन होत नाही आणि पैसे पण का म्हणजे असे काढता पण येत नाहीत आणि ते पाठवता पण येत नाहीत, तर दोन्ही पण आता प्रॉब्लेम झाला. तर ती म्हणाली, पैसे आहेत का तुमच्याकडे? तर मी म्हटलं, आहेत की, तसे आहेत की म्हटलं, पैसे काय नाहीत असं नाही, परंतु फार मोठी रक्कम नाही माझ्याकडं. तर ती पटकन मला म्हणाली, थांबा दोन मिनटं, माझ्याजवळ आहेत पर्समध्ये, मी पैसे काढून देते. त्या क्षणाला मला असं वाटलं की माणसाजवळ देण्यासारखं भरपूर आहे. आता तिच्याजवळ बिचारीजवळ किती पैसे असणार आहेत तुम्हीच सांगा, थोडेच असतील ना, कारण ती सीझन बाय सीझन, जो सीझनमध्ये जो बिझनेस असेल तो ती करते, परंतु देण्याची दानत ही मोठी असावी लागते. ती किती देणार मला, शे पाचशे रुपये दिले असते, परंतु ती गोष्ट मला खूप काही शिकवून गेली. मी तिला लगेच म्हटलं, तुम्ही पैसे द्या अगर न द्या, पण सॅल्यूट सॅल्यूट म्हटलं तुम्हाला, कारण तुम्ही तुमच्याजवळ अडचणीत असताना, अडचण असून देखील मला पैसे द्यायचं धाडस करता, किंबहुना विचार जरी केला तरी तो माणूस मोठा असं मानणाऱ्यापैकी मी आहे. आणि ते तिचं फूल देणं, मला साधीशी पिन देणं, त्या एका गरीब माणसाला ती म्हणते वीस रुपयाचा सरबत पंधरा रुपयाला तरी घे बाबा, मला पण नुकसान नको आणि तुझं पण समाधान होऊ दे. आणि मग तिला ती फुकटमध्ये अर्धा ग्लास सरबत देणारी किती मोठी माणसं आहेत बघा. माणसं मोठी मोठी चरित्र काय फक्त इतिहासाचंच वाचायची नसतात, पदोपदी माणसं वाचायला मिळतात. पुस्तकाचं काम ही माणसं करतात. आपल्या अंतःकरणातील माणूस जागृत करण्याची ही माणसं काम करतात. पाननिवळी काय पाण्यात सगळं स्वच्छ क करत नाही, परंतु ते थोडंसं काम करत असते, पण नेकीनं नेटानं करत असते. म्हणून पाननिवळी प्रत्येकाच्या तोंडात असते, प्रत्येकजण पाननिवळीला ओळखतो. त्याचं कारण हे आहे की तिचं काम हे स्वच्छ आहे. जशी की रामायणातली खारुताई, त्याप्रमाणेच खारीच्या वाटा जरी उचलणारी माणसं असली तरी देखील ते फार मोठे आहेत. माझ्या तरी नजरेत ती खरंच खूप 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 आणि खूप मोठी आहेत.